नमस्कार मित्रांनो, काल आपण भांडी आणलेल्याचा व्हिडिओ दाखवला होता, तिकडून नात्यातून भांडी आणलेले आपल्या स्कॅममधनं. आणि विषय काय झाला, मग आज व्हिडिओ बनवायचा होता, पण आम्ही रात्री उशिरा आलो, त्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही. ते भांडे दाखवायचा.
भांड्याचा व्हिडिओ काय दाखवली नाही.
मग काय मित्रांचे कमेंट आल्या, म्हणजे काय यूट्यूबच्या ह्यांच्याकडून कमेंट आल्या की तुम्ही ती भांडी दाखवा.
हम्म.
पण काय झालं, आम्हाला रात्री उशिरा झोपलो, त्यात काय आम्ही बनवला नाही व्हिडिओ. मग कामाला गेलो दोघं बी, त्यामुळे आज दिवसभर जमलं नाही. कामावून आलो, पाऊस आला, पावसामुळे जरा वेळ गेला, लाईट आली. मग आता ती आता भांडी सगळे तुम्हाला दाखवतो.
अहो दाखवा की लवकर, मला पण आतुरता लागली व.
हा दाखवतो दाखवतो. फाडले वाटते एक बाजून कोणतरी, एक बाजू हे न्यूज फाटली बघा.
काढली एक बाजू, काढली उचकाटली, पण तसं काय केलं नाही आम्ही.
नाही का, काय हात लावला नाही कशाला.
आहा नाही.
मित्रांनो आता या बॉक्स मध्ये काय आलंय, फाडलंय काय लेमन. अरे वा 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 वा, पहिली सुरुवात कुकरची आहे,
अहो मला तर बघू द्या की.
पहिली सुरुवात कुकरची आहे बघा. हे बघा मित्रांनो, जड असा कुकर आहे पाच लिटरचा.
तर बघा बघा मस्त असा कुकर आहे बरं का. आता ह्याला काय आपल्याला काय वाचा येत नाही इंग्लिश, त्यामुळे आपण काय काय हा.
वाचा येत नाही बायकोला आणि मला पण येत नाही, महत्वाचा विषय.
तर बघा ही कुकर आहे असा आणि एकदम जाड आहे, पाच लिटरचा कुकर आहे चांगला.
कुकर आहे पाच लिटरचा, स्टेनलेस स्टील आहे, Stainless steel.
हा तर आता ही हो बया लय कढई चांगली आजी किंवा बघा कढई पण अशी आहे, त्याला धरायला आहे चांगला आहे असं.
अरे हो बायको इकडे ही इकडे चांगले आलेले आहे. आणि हे आहे बघा कुकर मधलं दोन डब
आणि हे दोन डबे आलेत बघा ह्याला, ह्यात घालायचा ह्यात घालायचा भात आणि ह्यात घालायची डाळ.
कुकर मध्ये राहू द्या, काढू नका त्यातनं लय. हा डाळ घाला, भात घाला. हा चला
हा तर आता असंच ठेवतो या,
चला, आता काय त्यात काढायला कडे कडे करू नका.
नाही नाही करत नाही.
तर हा जग पाण्याचा.
आणि ही जग आहे पाण्याचा, आता असंच ठेवतोय, कागद काय काढत नाही आम्ही आता.
हा तर चला आता एवढा मोठा बघा पिंपच का.
बाय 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 बाय, लय मोठा पिंप काढला की हो तुम्ही.
आता ह्या पिंपात सगळं वस्तू दिसते, त्या जड आहे बरं का पिंप.
अगं बाया
हे बघा, तर हे पिंप पिंप वस्तू बाबा कटळा आला. तर हे झाकण साईडला ठेवलं जाईल. आता ही या पात्र्याच्या झाकण्या आणि नुसतं दाखवा हो का.
बघू बघू इकडे आणा बरं. हे बघा एक दोन तीन अशा पद्धतीने तीन झाकण्या आहेत बरं का ह्याला.
हा
या तीन झाकण्या आहेत आणि आणि ही एक, ही दोन आणि ही तीन, ही तीन पातेली येते अशी.
तीन पातेली.
तर आता ही तीन पातेली आपण हे पण बाजूला ठेवून घेऊया इथं. आणि त्याच्या हे तीन झाकण्या.
हो का मसाल के डब्बा
बया मसाल्याचा डबा. तर बघा मसाल्याच्या डब्या पण असं त्याच्यातल्या वाट्या बिट्या एकदम अशा जाड आहेत, अशा एकदम जाड आहे.
झाडात वाटे त्या चांगला आला सेट मिळाला आपल्याला.
त्यात एक चमचा आलाय. तर ही मसाल्याचा डबा आहे, आता आपण ही पण बाजूला ठेवून देऊया इथं.
आणि ओके गलस
बाय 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 गलच पण लय
पाणी प्यायला.
चार आली, चार
चार गलच आहे बघा, नाही का मस्त अशी गलच आहे ती बघा ही पण चार.
आली ती. आणि ही वाट्या बघा किती आहे बघा वाट्या.
आणि ही पण आपण गलच किती त्या सहा वाट्या आहेत त्या, अशा आकाराच्या वाट्या आहेत त्या बघा. ही पण इथं ठेवून देऊया आता.
आणि बघा एक ते तीन भातवाडी पळी.
आणि ही भातवाडी आहे ही
आणि तर वाघराळ काय पा पाण्याचा आहे का रशाचा, एकदा वाढलं की विषयच ओके.
<laughs> आणि पळी आहे. आता ही पण बाजूला ठेवून घेते तुम्ही.
हा बघा हे आहे डब्याचा सेट. हा बघा डब्याचं त्याचे टोपण एक आले खाली. अरे हे टोपणं कुठे गेली? हाय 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 ह्याच्या ह्याच्यात आहे हाय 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 मी म्हणलं टोपणं कुठे गेली?
हाय ती घ्यावं, हाय ती की ही आहे ती डबल,
हो हे डब्याची टोपण, डब्याची टोपण, डब्याची टोपण, त्याचं टोपण हे एक एक असं बघा एक्स्ट्रा झाले टोपण, डबा काय नाही आला, टोपण एक्स्ट्रा आलंय.
त्याचं टोपण ही आहे आणि त्याचं टोपण ही आहे. एक्स्ट्रा आलं एक्स्ट्रा. हा हा तर असू दे आता, आले आले.
असं ते आता काय करायचं. आणि हे आहे ताट जेवायला.
चार ताट आहे ती चार.
आयला चार माणसं आहे त्यांना कळलं काय की आमच्या घरात, त्यामुळे चार दिली काय की
हम्म.
बाप चारच होता दिली ती बाया.
काय आता असू द्या चला, त्यांना काय माहित नसेल असं काय माहित नाही.
हा आणि ही चार ताट आहे ही ना आपली कडाईची थाळी आहे.
आता बाई काय काय माहित नाही. एकच कडे खाली काय? अर बघा ना की
हा कढईची थाळी आहे. नाही नाही
कविताकडे झाले.
ठेवून बघा, ठेवून बघा काय मला कळू द्या.
कढाईचीच आहे. तर बघा ही कढाईची थाळी आहे बघा, अशी ठेवायची. आता कढाईवर बसली पॅक पलट नाही का.
हम्म. बसली बसली काय ओके.
हा आता एकच मोठं ताट दिले बरं का.
हे आहे भाकरीचं ताट, भाकरीचं आहे.
भाकरीचं नसं नाही.
आरसा आरसा.
अरे जेवाय बसताना काय केलं असं असं वळीन बसा कडेने बसायला सांगितलं असेल आणि ह्याच्यात मग भाकरी कांदा लिंबू मध्ये ठेवायचं खायचं असं काय तर असं नाही, एकच ताट दिलंय.
हा होय होय.
हा
बरं कसं का असं ना, पण अशी मिळून आम्हाला पाच ताट आले ती या.
हा पाच ताट. आणि हे पिंप आहे बघा मोठा सगळ्यात, आणि त्याचं झाकण ओके मध्ये, आणि ह्याच्यावर असा कामगार मानगाम शिका बारीक असं इथे दिसतंय बघा तुम्हाला.
आणि ही एवढा मोठा पिंप आहे, महाराष्ट्र शासनाचा शिक्का आहे.
हा महाराष्ट्र शासनाचा तुम्हाला वाचून दाखवतो, मला काही कळत नाही एवढं. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबई असं विकास त्याच्यात बारीक दिसत असेल तुम्हाला. तर आता हे अशा प्रकारे झालेलं आहे सगळं दाखवून तुम्हाला भांडी. तर हे आता आता हे ठेवा, हा हे ठेवा, आता हे ठेवा, हे ठेवा.
हा
आता हे आलाय कुकर साडजड बरं का.
हा मग
आता थांबा, म्हणजे बसून बघायचंय व
कसा नसतो बसत. मी सांगते की तुम्हाला कसा बसवायचा ती, तसा नाही बसवायचा.
नाही
ही शिट्टी काढून घ्यायची बाजूला आणि आणि ही कुकर प्रेस करायचा आहे, असा असा दाबायचा ना, असा करायचा आहे.
हा आता बायकांना लय माहित असते बरं का. अरे मी आपला तसाच आपदून दाखवते काय मला यातलं काय कळतंय तेव्हा.
हा तर ही असा कुकर बसवायचा आहे. ही नवीन मधला कुकर आहे बरं का, काय काय बायकांना येत नाही बसवायला, पण ही व्यवस्थित कुकर बसवायला लागतोय ज्या त्या खुणावर त्यावेळेस कुकर बसतोय.
हा हा तर एक किलो आणि आहे एक किलो काहीतरी शिजतंय असं असं सांगितलंय.
ही
एक किलो, मग एक किलो काय शिजन, चिकन का मटन?
काय माहिती बा आता दोन्ही शिजल.
होय. आता हे असा प्रेस बघा इथं, ते असा प्रेस आहे वाटतं, ते बटनाचा आता पाहिलं म्हणजे हुकाचा नाही आला, नाही आला.
मग नाही आला
हे असा विषय आहे असं.
मोडताल कुकर.
हे असं काहीतरी बसायला पाहिजे बरं का.
तसा नाही बसवायचा. काय बसवायची ना नवऱ्याला तर बाया.
नाही बाबा काहीतरी घोटाळा करून ठेवलं बा तुम्हाला वैतागल.
किती वेळा सांगितलंय असं फिरवायचंय नुसतं, असं दाबायचंय आणि असं बसवायचंय म्हणून.
हा हा पहिलं हे आपल्याला नाही गोंधळात पडायचं, नाही तर काहीतरी घोटाळून बसायचा. चालू घोटाळा नको.
मग काय तर
तरी असं आहे ओके मध्ये सगळं.
सगळ्यात भारी तर मला बघा कुकर आवडलाय बघा, एकच नंबर कुकर आहे.
कुकर पाच लिटरचा आहे. हा पाच लिटरचा कुकर आहे.
हम्म
ते बॉक्स कुठे गेला त्याच्यावर गेला असं.
हम्म
हे काय दिलंय? पाच लिटर हवा, पाच लिटर I S O मार्कचा आहे कुकर.
पाच लिटरचा कुकर आहे.
लेमनचा आहे का लेमन आहे काय माहीत नाही, प्रेस्टीज काय एवढं वाचायचं नाही मला, इंग्लिश अंदाजे वाचतो मी आपलं. आणि ही एक सांगतो मित्रांनो तुम्हाला, ही भांडे ती सगळं आहे. आणि मी पाच वर्ष पुण्यात होतो भांड्या दुकानात कामाला, मंडईला दगडूशेठ गणपतीपाशी भांडीची लाईन आहे, त्या दुकानात पण मी काही दिवस होतो सेल्समन कामाला वर्गा. म्हणजे बऱ्या म्हणजे दोन हजार अठरा ते दोन हजार नाही दोन हजार आठ ते दोन हजार चौदा तिथं होतो बघा मी कामाला मंडईला.
त्याच्यामुळं
पार्किंग आहे तिथं, त्या पार्किंगच्या समोर दुकान आहे ती, त्या दुकानात होतो आपण कामाला. आणि आता हे लावतो. आणि आता मग ह्या कुकरचं काय म्हणणं आहे ना, खडबड बिड काय करायचं
तुम्हाला आता खडबड्याचं ध्यान आहे बघा.
मग आता काय करायचं, आता एवढा मोठा कुकर आलाय, काय झालंय?
आता पहिल्यांदा एवढा एवढा छान कुकर आहे, त्याच्यात पहिल्यांदा काय तर गोड दूर करावं काय, सारखं खडबड्याचं ध्यान आहे ह्यांना.
अरे पण अजून चार पाच दिवस काहीतरी गोडधोड करा, आणि चार पाच दिवसानंतर त्याच्यात काहीतरी गडबड करा असं म्हणलं मी.
हा
तुम्ही ऐकून घेत नाही करा, आजच उद्या करणं म्हणणं नाही मी तुम्हाला, उद्या म्हणणं नाही करायचं तुम्हाला.
बर करू करू काय तर करूया.
हा आधी गोडधोडच करावं लागणार आहे मला माहिती आहे की, नंतर बघू की, पण आधी तुम्ही करू तर घ्या की, ऐकून बी घेत नाही लगेच तीच द्या ना तुमच्या मनात लगेच अंगावरच.
हा मग तेच ना.
बरं ते असा वस्तू आणले ते तर ओके कार्यक्रम झालाय म्हणजे मिळलाय
नाही नाही अंगावर येत नाही. आणि ज्याला कोणाला लाभ घ्यायचा त्यांनी महाराष्ट्र शासनाचा लाभ घ्यायचा बरं का सगळ्यांनी.
असेल म्हणजे कामाला जातंय कुठं जातंय, सेंटरिंग बांधकाम कुठं कशात काय कामाला जात असेल ह्याची माहिती तुम्हाला आता उद्या नाही परवा दिवशी तुम्हाला याची सविस्तर माहिती देतो.
हा आणि दुसरा एक
माझ्याकडे पुस्तक आहे पहिलं मिळालेलं, मी दोन हजार पंधरा मध्ये केलेलं आहे. आणि त्याचं म्हणजे दरवर्षी रिन्यू असतंय, रिन्यू असतंय दरवर्षी रिन्यू करायला लागतं तरी चालू राहतं कार्ड. आणि ह्याचा लाभ कधी भांडी येते ती, कधी पेट्या येते त्या, कधी काय हा पेट्या पण मिळालेल्या आहेत त्या हा नाही.
आम्हाला पेटी पण भेटले त्या दोघाला, त्यावेळेस काय आम्ही व्हिडिओ केलेला नाही.
आणि आता पुढचं काय काय नवीन आता म्हणजे कसं शासन कुठलं कुठलं नेमकं करतंय, नवीन नवीन काय वस्तू देते त्याच्यावर अवलंबून राहतं. आता हे भांड्याचंच किट आहे, आता नंतर भांडी मिळते का पुढं दुसरं काय नवीन निघतंय अजून तीन चार महिन्यात काय निघतंय सांगता येत नाही.
नवीन काय निघतंय.
तर चला मित्रांनो, कशी वाटली
तर आमची भांडी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट मध्ये सांगा. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती, ताई तुमची भांडी दाखवा, कारण आम्ही निमाच व्हिडिओ काल केला होता, काल उशीर झाल्यामुळं.
कमेंट केली ती भांडी दाखवा, जमलंच नाही हो कामामुळं.
हा मग आता हे आमचा व्हिडिओ बघा भांड्याचा झालाय. तर आमची भांडी पण कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
कशी वाटली सांगा.
तर चला आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ, आता मोरच्या व्हिडिओ मध्ये बघूया परत नंतर. तर चला तर बाय.
चला बाय.